नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र 6111 आपल्या चॅनल सहर्ष स्वागत करीत आहे. खूप मोठा नाग दिसला होता सकाळी मित्रांनो, तर नाग आपल्यावर धावला होता. एक विषारी नाग, इतका विषारी नाग आहे मित्रांनो का तो माझ्यावर धावला होता. तर आपण सर्पमित्र बोलवलेले, सर्पमित्र आता त्यांच्या हिशोबाने ना त्याला धरतील. आणि सर्व मित्रांना एकच सांगणं का असं साप नाग दिसला तर मारीत नका जाऊ मित्रांनो. सर्पमित्र आहेच आपले, त्यांना कॉन्टॅक्ट करीत जा. बघा मित्रांनो, केवढा मोठा नाग आहे हा, गव्हाळ्या जातीचा नाग आहे मोठा. म्हणजे त्याची क्षमता बघा, स्पर्श करण्याची आणि डंस करण्याची कॅपॅसिटी खूप खतरनाक आहे. पहा मित्रांनो, तर इतका मोठा नाग होता मित्रांनो आपला आणि एकदम मोकळ्या पटांगणात होता. त्याने दोनदा आपल्यावर बाईट केली होती, पण आपल्या गाडीवर लागला होता मित्रांनो. तर मी गाडी सोडून पळवलो, पण आपण त्याला मारलं नाही. लोकं पण भरपूर होते, पण आपण काय त्याला मारलं नाही. तर अशा वेळेस आहे ना, मारायचं नसतं सापाला, लक्ष ठेवायचं. आणि जे आसपासच्या आपल्या तालुक्याच्या जवळचे गाव आहे तिथं प्रत्येक ठिकाणी ना कोणी ना कोणी स्नेक रेस्क्यू करणारे सर्पमित्र राहतात, त्यांना कॉल करून सांगायचं की बुवा अशा अशा ठिकाणी साप आहे, ते बिचारे येतात, रेस्क्यू करतात आणि जातात. तर मित्रांनो, कोणी सापाला मारू नये. तो निसर्गाच्या सानिध्यात राहणारे ते, तर कोणी त्याला मारू नये. बघा मित्रांनो, त्याचा फणा बघा किती मोठा आहे. आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करीत जा, सबस्क्राईब करीत जा. आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहतो तुमच्यासाठी मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सपोर्ट करीत जा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, तिची हाईट आहे ना कमीत कमी 5 ते 5.5 फूट हाईट होती. जुन्यातला साप आहे हा, जुन्यातला नाग आहे. आता आपण त्याचा आवाज दाखवेल नाही मित्रांनो. जेव्हा आपण पाहिला ना तेव्हा त्याचा खूप मोठ्या मोठ्याने आवाज येत होता, असं नाही का फुसकरायचा आवाज येत होता. पण मग आपण त्याच्यात आवाज ॲड कमून नाही केला माहिती का, लोकं घाबरतात आणि जेव्हा व्हिडिओ बघतात तर आजूबाजूला आवाज आला ना तर असं वाटतं आजूबाजूला काही आहे का, त्याच्यामुळं आपण आहे ना त्याचा आवाज बंद केलेला आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे स्नेक रेस्क्यूवाले आलते, त्यांनी आपला स्नेक रेस्क्यू केलेला आहे. तर बघा मित्रांनो, कसा तो त्याच्या पाठीमागे बघा 10चा आकडा आहे मित्रांनो. आणि जर बारीक जर पाहिलं ना, जिथं त्याचा तोंड आहे का, त्या साप नागाचं तोंड आहे ना, त्यांना तोंडापाशी ना दोन ठिकाणी दोन केस आहे मित्रांनो. हा जुन्यातला नाग आहे, दोन केस दिसू राहिले असे बारीक. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्व मित्रांना एकच सांगणं आहे की कुठं पण असं साप बीप दिसला तर त्याला मारीत नका जाऊ. जवळच्या सर्पमित्रांना कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना बोलून रेस्क्यू करायला सांगत जा, मारीत नका जाऊ मित्रांनो. ते निसर्गाचे देणे. तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एकच सांगणं आहे का मित्रांनो, सर्पमित्राला कॉल करीत जा, मारीत नका जाऊ फक्त साप. धन्यवाद.